नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि खूपच आनंदाची बातमी घेऊन आलोय. हो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे, तेही अगदी काही दिवसात. मागचे काही दिवस तुम्ही सतत एकच विचार करत होता, हप्ता कधी येणार, जी आर येत का नाही, अपडेट कधी येणार. तर आता थेट अधिकृत माहिती तुमच्यासमोर ठेवतो आणि खात्री देतो, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतचा निधी वितरणाचा अधिकृत जी आर जारी झालेला आहे. या जी आरमध्ये स्पष्ट लिहिलं आहे, वित्त विभागाच्या मान्यतेनुसार पात्र महिला लाभार्थ्यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता वितरित करण्यास परवानगी दिली आहे. यासाठी तब्बल दोन हजार दोनशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. म्हणजेच सरकारने या हप्त्याचे पैसे जिल्ह्यांना पाठवण्याचा निर्णय अधिकृतरित्या घेतला आहे. बहिणींनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात जमा होईल. म्हणजेच येणारे तीन ते चार दिवस तुमच्यासाठी खूप आनंदाचे असणार आहेत. पैसे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. काही बहिणीचा प्रश्न असेल, माझी के वाय सी नाही झाली आहे, मग माझा हप्ता थांबेल का? तर याचं उत्तर आहे नाही. या हप्त्यावर के वाय सी नसल्याचा काहीही परिणाम होणार नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एकतीस डिसेंबरपूर्वी सर्व लाडक्या बहिणींना आपली के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. पुढच्या हप्त्यांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. हा हप्ता मिळणार आहे त्या सर्व बहिणींना ज्या ज्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे, ज्यांचे खाते सक्रिय आहे आणि ज्यांचे कोणतेही तांत्रिक अडथळे उरलेले नाहीत. म्हणून काळजी करू नका, तुमचा हप्ता तुमच्यापर्यंत पोहोचणारच आहे. तुमच्या प्रत्येकाचे हक्काचे पैसे सरकारकडून सोडले जात आहे. तुम्ही जे प्रश्न विचारत होतात त्या प्रश्नाचे आज अधिकृतपणे उत्तर मिळाले आहेत. जर तुमच्यासोबत आणखी बहिणी आहेत ज्यांनी अजूनही के वाय सी केली नाही, त्यांना ही माहिती नक्की कळवा. तर लाडक्या बहिणींनो, हप्ता काहीच दिवसात तुमच्या खात्यात दिसेल. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन अपडेटसह.